मिळतात ते कधी आक्रमक होणार आहेत?
आता ते मी कसं सांगू शकतो?
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
हा, तुम्ही काय लोढाचं काय म्हणताय?
मंगल प्रभात लोढा म्हणाले की मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा महापौर बसल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस.
खर्च किती झाला? 75,000. म्हणजे ही एवढी केविलवाणी यांची दानत हे महाराष्ट्राला काय नाही देणार. बाकी निवडणुकीच्या तोंडावरती जे काय सगळं तुमच्याकडनं आणि इतरांकडनं ऐकतोय की अमाप पैसा वाटला गेला असं मी ऐकलं आणि आनंदाचा शिधासुद्धा घेऊन जाताना आमच्या बॅगा दिसल्या, तर त्याच्यातल्या ते तुम्ही जे वाटतंय, पण शेतकऱ्यांसाठी जी काय मदत म्हणून गोळा केली गेली, मुख्यमंत्री सहायता निधीसाठी म्हणून जी काही झाली पाहिजे, तर मुख्यमंत्री कोणाला सहाय्य करतायत, कोण आहे ते सगळे जे त्यातले जे सगळे लाभार्थी कोण आहेत हे सुद्धा बघायला पाहिजे. आणि 106 कोटीमधले फक्त तुम्ही 75,000 रुपये कोटी 75,000 रुपये वाटताय. ही सगळी थट्टा चाललेली आहे आणि यांना नुसती सत्ता उपभोगायची आहे, जनतेचं कल्याण यांच्याकडनं होईल असं मला काय वाटत नाही.
रवी राणा म्हणाले की
ठीक आहे, पता नहीं, मुझे पूछना पड़ेगा उनको.
उद्धवजी, उद्धवजी, आचारसंहिता 15 किंवा 16 डिसेंबरला लागू होते.
मोठ्या प्रमाणात बांगलादेशी प्रवेश करत आहे, खोटे प्रमाणपत्र घेऊन वास्तव्य करत आहे.
उद्धवजी, 15 किंवा 16 तारखेला आचारसंहिता लागू होते आहे.
एक मिनिट तुमचं
महायुती एकत्रितपणे निवडणुका लढण्याच्या विचारात आहे किंवा तसा त्यांचा निर्णय होताना दिसतोय. महाविकास आघाडीचं काय? कारण अजूनही काँग्रेसच्या बाबतीत स्पष्टता नाही.
बघा, महायुती, एक मिनिट, महायुती ही गेल्या वेळेला एकत्र होती, मात्र त्यांनी एकमेकाच्या लोकांवरती धाडी टाकून पैसे पकडून दिलेले आहेत.
तुम्हाला अनेक हा
त्याच्यामुळे ते एकत्रित राहणं म्हणजे काय हा प्रश्न त्यांना पहिला विचारा.
नाही, पण
एक मिनिट,
सर, माझा हा प्रश्न आहे स्पष्ट, बांगलादेशी जे मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी लोक घुसपेटिया करून महाराष्ट्रात वास्तव्य करत आहे, खोटे प्रमाणपत्र तयार करून राहत आहे, कित्येक प्रमाणपत्र आढळले आहे, विदर्भात सर्वात जास्त आढळले आहे, यावर काय कारवाई व्हावी, काय मागणी असणार?
काँग्रेसच्या बाबतीत उद्धवजी, उद्धवजी, तुम्हाला काँग्रेसचे नेते
त्यांच्याकडे नाहीये तरी सुद्धा आम्ही बोलतो आहोत. मात्र सत्ताधारी पक्ष एकामागोमाग एक येणाऱ्या निवडणुकांमध्ये एवढे आता बिझी झालेत की त्यांना आता उद्याचं अधिवेशन संपल्यानंतर त्यांची हेलिकॉप्टर बुक झालेली आहे, त्यांच्या बॅगेमध्ये आता आनंदाचा शिधा भरलेला आहे. तो आनंदाचा शिधा म्हणजे मी फिरताना माझ्या बॅगा तपासल्या गेल्या, पण यांच्या बॅगामधला शिधा तपासला का नाही जात?
नाही, उद्धवजी, उद्धवजी,
पता नहीं, मुझे पूछना पड़ेगा उनको.
उद्धवजी, उद्धवजी, आचारसंहिता 15 किंवा 16 डिसेंबरला लागू होते.
मोठ्या प्रमाणात बांगलादेशी प्रवेश करत आहे, खोटे प्रमाणपत्र घेऊन वास्तव्य करत आहे.
उद्धवजी, 15 किंवा 16 तारखेला आचारसंहिता लागू होते आहे.
एक मिनिट तुमचं
महायुती एकत्रितपणे निवडणुका लढण्याच्या विचारात आहे किंवा तसा त्यांचा निर्णय होताना दिसतोय. महाविकास आघाडीचं काय? कारण अजूनही काँग्रेसच्या बाबतीत स्पष्टता नाही.
बघा, महायुती, एक मिनिट, महायुती ही गेल्या वेळेला एकत्र होती, मात्र त्यांनी एकमेकाच्या लोकांवरती धाडी टाकून पैसे पकडून दिलेले आहेत.
तुम्हाला अनेक हा
त्याच्यामुळे ते एकत्रित राहणं म्हणजे काय, हा प्रश्न त्यांना पहिला विचारा.
नाही, पण
सर, माझा एक प्रश्न आहे स्पष्ट, बांगलादेशी जे मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी लोक घुसपेटिया करून महाराष्ट्रात वास्तव्य करत आहे, खोटे प्रमाणपत्र तयार करून राहत आहे, कित्येक प्रमाणपत्र आढळले आहे, विदर्भात सर्वात जास्त आढळले आहे, यावर काय कारवाई व्हावी, काय मागणी असणार?
उद्धवजी, तुम्हाला काँग्रेसचे नेते
व्यक्त केली की आम्ही हा निर्णय लवकरात लवकर घ्यायचा आमच्या मनात आहे, सगळ्या बाबी आम्ही तपासतो. म्हटलं बघा, पण काही गोष्टी नियमाच्या आडकाठीत म्हणाल तर मी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाचा विषय त्यांच्याही कानावर घातलेला आहे की उपमुख्यमंत्री पद हे कोणत्याही संविधानात्मक पदापैकी एक पद नाहीच आहे. त्याच्यामुळे जर समजा याला नियमाची आडकाठी असेल तर उपमुख्यमंत्री पद हे जी बिरुदावली लावली जाते, बिरुद लावलं जातं आणि नको ती लोक ती मिरवतात, ते ताबडतोब रद्द झालं पाहिजे.
नाही, पण त्यावर सत्ताधारी आमदार आणि नेत्यांचं असं म्हणणं होतं की उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्येही अजित पवार उपमुख्यमंत्री होते, त्यावर
संख्या नसताना साहेब, संख्या
पण त्याही वेळेला विरोधी पक्षनेते होतेच. माझं म्हणणं काय असेल, संविधानाची अडकाठी किंवा नियम असेल तर नियम सगळीकडे सारखा असला पाहिजे. तो केवळ विरोधी पक्षनेत्याला त्या मोजमाप पट्टी लावणार असाल तर उपमुख्यमंत्र्याला लावली पाहिजे, आणि ती मोडून जर उपमुख्यमंत्री करणार असाल तर मग विरोधी पक्षनेता पण पद पण केलं पाहिजे.
देवेंद्रजीने पांघरून खातं घ्यावं, पांघरून खातं घ्यावं, देवेंद्रजीने पांघरून खातं घ्यावं.
साहेब, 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 संख्या नसताना दिल्लीमध्ये त्यांना संख्या नसताना दिल्लीमध्ये विरोधी
सातत्याने संख्याबळाचा मुद्दा तुमच्यासमोर ठेवण्यात आलेला आहे.
मग बरोबर आहे, संख्याबळ हा जर का नियम असेल तर मग नियमानुसार उपमुख्यमंत्री पण पद नाहीये, त्याला संख्याचं नाहीच आहे, कारण काही काही ठिकाणी तर नुसतं असंच नेमले गेलेले आहेत.
पक्ष नेतेपद देण्यात आलं होतं.
त्याच्यामुळे आणि एक एक नाही, दोन दोन उपमुख्यमंत्री अशी, म्हणजे मग तुम्ही उद्या 40-40 उपमुख्यमंत्री कराल तर उपमुख्यमंत्री ही संज्ञाच चुकीची आहे, ती कायद्यातच बसत नाहीये. जर विरोधी पक्षनेते पदाला संख्याबळाचं जर काही आडकाठी असेल तर उपमुख्यमंत्री पदाला कशाचाच आधार नाहीये.
साहेब, संख्या नसताना दिल्लीमध्ये
आपल्याशी संवादाला सुरुवात करण्यापूर्वी मी शिवराज पाटील, जे एक सुसंस्कृत सभ्य असं व्यक्तिमत्व होतं, ते आपल्यातून गेले, त्यांना भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. शिवराजजी ज्या वेळेला राजकारणामध्ये होते तेव्हा काँग्रेस आणि शिवसेना हे एकमेकाच्या विरोधामध्ये लढत होते, तरी देखील त्यांच्यातला एक वेगळेपणा मला आवर्जून सांगावासा वाटतो. तो म्हणजे त्यांच्यावरती ज्या ज्या वेळेला ज्या ज्या जबाबदाऱ्या पक्षाने, काँग्रेस पक्षाने दिल्या, त्या त्यांनी त्यांच्या परीने यशस्वीपणाने पार पाडण्याचा प्रयत्न केला. मग ते मला वाटतं संरक्षण मंत्री होते, लोकसभेचे अध्यक्ष होते आणि त्याहीपेक्षा गृहमंत्री म्हणून काम करत असताना 26/11 हा जो काही आतंकवादी हल्ला झाला त्यावेळेला त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा दिला होता. हे अशी नैतिकता हल्लीच्या राजकारणामध्ये फार अभावाने आढळते की एखादी गोष्ट ज्याच्यात आपण अपयशी ठरलोय किंवा त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देणं हे हल्लीच्या राजकारणामध्ये दिसत नाही. पण ते शिवराजजींनी तेव्हा दाखवलं होतं की खातं माझ्याकडे आहे आणि तरी देखील मी जनतेचं रक्षण करू शकलो नाही किंवा आतंकवादी हल्ला झालेला आहे त्याची जबाबदारी घेऊन राजीनामा देतो, ही एक मोठी गोष्ट तेव्हा आपल्याला सगळ्यांना दिसली असेल. आणि म्हणून जेव्हा ते राजकारणात होते तेव्हा मी म्हटलं तसं काँग्रेस आणि शिवसेना हे एकमेकाच्या विरोधात लढत होते, पण ज्याच्याकडे ज्या काही चांगल्या गोष्टी असतात त्या आपण चांगल्या मानल्या पाहिजेत आणि त्यांच्याकडनं काही गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत.
साहेब, आज तुम्ही अध्यक्षांना भेटलात, अध्यक्षांनी
आज अध्यक्ष भेटला.
पॅकेज सरकारनं जाहीर केलं असं सुद्धा म्हटलं होतं. मात्र अजूनही शेतकरी त्यांच्या आर्थिक मदतीपासून वंचित आहे.
आता आणखीन एक गोष्ट सांगतो,
काल यावरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मदत पोहोचली अशी आकडेवारी सुद्धा दाखवली.
नाही त्यांच्या बोलण्यावरती काही विश्वास ठेवू नका. ते काय बोलतात त्यांचं त्यांना सुद्धा कळत नाही. सकाळी बोललेलं संध्याकाळी लक्षात नाही, संध्याकाळी बोललेलं सकाळी लक्षात नाही, त्याच्यामुळे ते सोडून द्या. एक महत्त्वाचा मुद्दा हा काल सुद्धा मी उपस्थित केला होता आणि आज सुद्धा करतोय की नागपूर ही आपल्या राज्याची उपराजधानी आहे आणि नागपूरमध्ये अधिवेशन हे विदर्भाच्या व्यथांसाठी, विदर्भाच्या प्रश्नांसाठी घ्यावं असा एक प्रघात आहे. आता या सगळ्या काळामध्ये विदर्भाच्या विषयावरती किती काळ चर्चा झाली आजपर्यंत जर का आपण बघितलं, या सभागृहात जे कामकाज झालं, सरकारकडनं महापालिका निवडणुका लक्षात ठेवून घोषणा केल्या गेल्या, मुंबईसाठी घोषणा केल्या गेल्या, सगळ्या त्या करायला पाहिजे, त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाहीये. पण विदर्भासाठी काय केले या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्री आणि दोन म्हणजे त्यांचे सहकारी आहेत, अर्थमंत्री आणि नगरविकास, त्या दोन मंत्र्यांनी त्याची उत्तरं द्यायला पाहिजे, कारण तेच त्यांच्या त्यांच्या पक्षाचे नेते आहेत. त्याच्यामुळे विदर्भाच्या व्यथांना, विदर्भाचे जे काही प्रश्न आहेत, विदर्भासाठी तुम्ही या अधिवेशनात विदर्भाला काय दिलं?
साहेब,
मंगल सभागृहात म्हणतात की मुंबई
विदर्भ वेगळा व्हायला पाहिजे.
विदर्भाची चर्चा साहेब, वेगळा विदर्भाची चर्चा परत सुरू झालेली आहे की
महानगरपालिकेवर
कोण म्हणते असं? कोणाची हिंमत आहे?
बावनकुळे म्हणाले,
वडेट्टीवारांनी हा प्रश्न सभागृहात मांडला.
नाही, हा होऊ शकत नाही.
मुनगंटीवार म्हणाले की वेगळ्या
पण
वडेट्टीवारांनी हा प्रश्न
विदर्भाची चर्चा आमची अजूनही सुरू आहे आणि त्याची मागणी आम्ही आताही करतोय.
हे देतो तुम्हाला, एक देतो मी आता. सॉरी, तुम्ही कडवे डावे म्हणून तुमच्याकडे बघितलं नाही.
वडेट्टीवारांनी सभागृहामध्ये वेगळा विदर्भाचा विषय
एक एक
वेगळ्या विदर्भाची
मांडलेला आहे.
नाही, त्यांनी
मागणी पुन्हा एकदा
वंचितांचा, आदिवासींचा आणि दलितांचा वेगळा विदर्भ व्हावा अशी मागणी केली.
त्याच्यापेक्षा त्यांनी विदर्भाच्या वेगळ्या विदर्भाची मागणी ही पूर्ण होऊ शकत नाही, कारण विदर्भ हा महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्र हा विदर्भाचा आहे, संपूर्ण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे विदर्भातले आहेत. पण आता जे बाळासाहेबांचे विचार सोडले म्हणून त्यांच्या कच्छपी जे लागले ते त्याच्याबद्दल काय बोलणार आहेत, त्यांची भूमिका काय आहे, आणि सरकारने आता जाहीर केलं पाहिजे की तुम्ही महाराष्ट्र अखंड ठेवू इच्छित आहे की महाराष्ट्राचे तुकडे पाडू इच्छित आहे? कारण हा महाराष्ट्राच्या मुळावरती आघात करण्याचा विषय आहे आणि जो कोणी महाराष्ट्र तोडायचा प्रयत्न करेल तो महाराष्ट्राचा नाही. मी तर म्हणेन की त्यांनी आतापर्यंतच्या अधिवेशनामध्ये विदर्भासाठी काय प्रश्न मांडले हे विदर्भाची मागणी करणाऱ्यांनी मागावी.
थांबा थांबा.
हा,
सर, भास्करराव जाधव सर जर बघितलं तर
मंगल प्रभात लोढा म्हणाले की मुंबई महानगरपालिकेवर
अरे थांब ना, थांब ना, त्यांना जरा थांब. हा, तुम्ही
भास्करराव जाधव सर बघितलं तर माध्यमांमध्ये प्रखरपणे विरोधी पक्षनेत्याची भूमिका.
म्हणलं त्यांनी ज्या वेळेला एखादा घाव बसतो तेव्हाच त्याचं औषध उपचार करण्याची गरज असते. मी कालही या विषयावरती बोललेलो आहे की शेतकरी कधी नव्हे एवढ्या मोठ्या संकटात सापडलेला आहे आणि त्याला तत्काळ मदत करणं. आज सुद्धा कर्जाचं पुनर्गठन हा शब्द फार वाईट आहे. पुनर्गठन म्हणजे त्याचं कर्ज तर माफ होत नाही, पण व्याजावरती व्याज चढत जाते. त्याच्या डोक्यावरची टांगती तलवार तशीच आहे. बँकांकडनं कर्ज वसुलीचा तगादा हा लावला जातोच आहे. पुनर्गठन केलं तर काही काळासाठी तो कदाचित थांबेल, पण आता शेतकरी परत नाईलाज म्हणून कामाला लागलाय. त्याला शेवटी मदत करायची असेल तर तात्काळ मदत दिली पाहिजे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा कालही सांगितलं, आजही सांगतो आणि शेतकऱ्याला जाऊन विचारा, मी कोणतेही तसं संकट आलेलं नव्हतं आणि कोणी मागितली नसताना देखील कोणाची चौकशी, KYC PYC काही नाटकं न करता एक कर्तव्य म्हणून मी शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंत पीक कर्ज त्यांना मी त्यातनं मुक्त केलं होतं.
मंगल प्रभात लोढा म्हणाले होते की मुंबई
भास्करराव जाधव.
उद्धवजी, शेतकऱ्यांच्या
आता काल आपण मला एक प्रश्न विचारला होता किंवा एक बोलताना बोललो होतात आपल्यापैकी कोणतरी की दोन्ही सभागृहाला आता विरोधी पक्षनेते नाही आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासामधलं कदाचित हे पहिलं अधिवेशन असं असेल की जिथे दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेता नाही आहे. तसं पाहिलं तर विधानसभा म्हणजे आता आपण अपर हाऊस आणि लोअर हाऊस, खालचं वरचं, त्याच्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही विधानसभा अध्यक्षांना विरोधी पक्षनेते पदाचं नावासहित, भास्कररावांच्या नावासहित पत्र दिलं होतं. अजूनही त्याच्यावरती निर्णय झालेला नाही. साहजिकच आहे. त्याच्यानंतर विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद रिकामं झालं, त्याहीबद्दल विरोधी पक्षाकडनं पत्र गेलेलं आहे. काल आपण जे म्हणालात की मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असं आहे की हा अधिकार हा अध्यक्षांचा आहे, त्यानुसार आम्ही नियमानुसार अध्यक्षांकडे पण जाऊन ही विनंती केले आणि त्याचप्रमाणे माननीय सभापतींकडे सुद्धा जाऊन आम्ही विनंती केली की आता दोन्ही पदं ही रिकामी आहेत, दोन्ही सभागृहाची ही पदं रिकामी आहेत, आपण दोघांनी एकत्रितपणे हा निर्णय ह्या अधिवेशनाच्या आता उद्या परवाकडे शेवटचा दिवस आहे, आपण जाहीर करावा.
अध्यक्षांनी काय म्हणाले का?
पक्षांनी काय शब्द दिलाय?
तुम्ही जाऊन त्यांना भेटता.
त्याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, पण आपण सगळेजण, आपण म्हणजे तुम्ही सुद्धा प्रेस एका अर्थाने आणि आम्ही लोकप्रतिनिधी हे जनतेचे सेवक आहोत. जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी म्हणून हे सभागृह आहे, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून आपण निवडणूक लढवत असतो. ठीक आहे, काही कोण ज्याची संख्या जास्त आहे तो सत्तेवरती बसतो, बाकीचे समोर बसतात. खरं विरोधी हा शब्द माझ्या मते चुकीचा आहे, कारण कोणाचा विरोध, कोणाचा विरोधी हे मी मुख्यमंत्री असताना सुद्धा बोललो होतो. तरी आता ती संज्ञा आहे, जसं ओला दुष्काळी संज्ञा नाही असं मुख्यमंत्री म्हणतात, पण विरोधी पक्षनेता ही संज्ञा असल्यामुळे विरोधी पक्षनेतेपद हे दोन्ही सभागृहामध्ये त्यांनी जाहीर केलं पाहिजे.
वडेट्टीवार यांनी जो प्रश्न उचलला साहेब, विदर्भ वेगळा झाला पाहिजे.
विधान परिषदेमध्ये विरोधी विधानसभेमध्ये विरोधी पक्षानं विधानसभेमध्ये भास्कररावांचं नाव दिलं आहे आणि विधान परिषदेमध्ये सतेज पाटलांचं दिलं आहे.
एक मिनिट बोलू. हो
अधिवेशन सुरू होताना अशी एक चर्चा सुरू झाली की भाजपनं दोन वेगळी नावं म्हणजे विधानसभेत वडेट्टीवारांचं आणि परिषदेत अनिल परबांचं नाव विरोधकांना सुचवलंय, यात कितपत तथ्य आहे?
नाही, आता जसं काही जण असं म्हणतात मी काय भाषण करायचं तुम्ही नाही सुचवायचं, तसं विरोधी पक्षनेते पदाचं नाव कोणी द्यायचं हे सत्ताधारी नाही ठरवणार.
साहेब, माझा प्रश्न आहे, 30 तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे की 30 जूनला शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू.
साहजिकच आहे, दोघांनी सांगितलं की आम्ही जरूर त्याचा आमच्या मनामध्ये तो विचार चालू आहे, आम्ही लवकरात लवकर तो निर्णय घेऊ. आता हे गेल्या अधिवेशनाच्या वेळेला सुद्धा लवकरात लवकर हा शब्दप्रयोग झाला होता. आता किती लवकर तो निर्णय होतोय हे आपल्याला कळेल, कारण आमची तर विनंती किंवा आग्रह असा आहे की हे अधिवेशन संपण्यापूर्वी दोन्ही सभागृहाला विरोधी पक्षनेते लाभावेत, की जेणेकरून विरोधाला विरोध करण्यासाठी नको नको ते तर आम्ही आजही करतो, विरोधाला विरोध नाही, पण जनतेचे प्रश्न एक त्यांचा आवाज उठवणं हे आमचंही कर्तव्य आहे. आणि जे कोणी या सभागृहात जनतेकडनं आपले प्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून येतात त्यांचं सगळ्यांचं ते कर्तव्य असतं. विरोधी पक्ष नेत्याला एक दर्जा असतो, एक मान असतो, तो प्रशासकीय अधिकाऱ्यांशी नीट एका अधिकारामध्ये बोलू शकतो, काही माहिती घेऊ शकतो आणि त्यानुसार सभागृहामध्ये आपल्या प्रश्नाची मांडणी तो व्यवस्थितपणाने करू शकतो. आणि म्हणून लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या दोन्ही सभागृहात विरोधी पक्ष नेतेपद हे असणं म्हणजे पद आहे पण त्या पदावरती माणसं नाही आहेत, तर ती नेमणूक लवकरात लवकर व्हावी अशी आमची आग्रहाची मागणी
नियमांची आडकाठी काही सांगतायत का?
आहे. जेव्हा भाजपेतर पक्षाचं सरकार जिथे आहे किंवा दिल्लीत होतं केजरीवालांचं, तेव्हा त्यांनी ती उदारता दाखवली होती. त्यांनी किती आले होते मला वाटतं तीन किती पैकी 70 मध्ये 3.
तीनच. 70 पैकी.
70 मध्ये 3 असताना विरोधी पक्षनेतेपद दिलं होतं, ही तुम्ही माहिती देताय. तर 70 मध्ये 3 म्हणजे तो 10% किंवा किती टक्के देतोय? म्हणजे हा फार महत्वाचा मुद्दा तुम्ही आता मांडला. या निमित्ताने तुम्हाला धन्यवाद देतो की 70 पैकी 3 सदस्य असताना जर भारतीय जनता पक्षाने ते विरोधी पक्षनेतेपद स्वीकारलं होतं आणि मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांनी, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ते दिलं होतं, तर मग ते तिकडे जर का दिल्ली देशाची राजधानी आहे तर मुंबईत म्हणजे महाराष्ट्रात का नाही होऊ शकत?
मंगल प्रभात लोढा, मंगल प्रभात लोढा.
त्यांच्याकडे नाहीये तरी सुद्धा आम्ही बोलतो आहोत. मात्र सत्ताधारी पक्ष एकामागोमाग एक येणाऱ्या निवडणुकांमध्ये एवढे आता बिझी झालेत की त्यांना आता उद्याचं अधिवेशन संपल्यानंतर त्यांची हेलिकॉप्टर बुक झालेली आहे, त्यांच्या बॅगेमध्ये आता आनंदाचा शिधा भरलेला आहे. तो आनंदाचा शिधा म्हणजे मी फिरताना माझ्या बॅगा तपासल्या गेल्या, पण यांच्या बॅगामधला शिधा तपासला का नाही जात?
राज्यभरामध्ये साहेब.